Audio Jungle. Audio Jungle.
सर्व उपस्थित पदाधिकारी, व्यासपीठावरचे माननीय कवी, लेखक, समाजसेवक आणि उपस्थित असणारे समोर बसलेले मारुती भापकर साहेब आणि त्यांच्या स- प्रमाणे अनेक असे सर्व सर्वांची नावं घ्यावी लागतील अशी मान्यवर मंडळी आहेत. जशी व्यासपीठावर मान्यवर आहेत त्याहीपेक्षा खाली बसलेली जास्त मान्यवर आहेत असं मला वाटतं. मराठी भाषेला अभिजात दर्जा आपल्याला मिळालेला आहे. हे सर्व मराठी भाषिकांच्या आनंदाचे, अभिमानाची अशी घटना आहे. ही मराठी ही ज्ञानदेवांची मराठी आहे, ही संत तुकारामाची मराठी आहे. या मराठीमध्ये अनेक कवी होऊन गेले, लेखक होऊन गेले, साहित्यिक होऊन गेले. त्यांच्या परिश्रमातून, त्यांच्या ज्ञानसाधनेतून, त्यांच्या प्रतिभेतून, त्यांच्या कल्पनेतून ही भाषा समृद्ध झालेली आहे. प्रत्येकाचे आपापले आवडते लेखक असतात, कवी असतात, साहित्यिक असतात, नाटककार असतात, कादंबरीकार असतात, चरित्रकार असतात, आत्मचरित्रकार असतात. माणसाला बुद्धिमत्ता मिळालेली आहे आणि त्याला वाचाही मिळाली आहे. त्यामुळं आपल्याला बोलत असताना नेहमी जशी वाचा आहे तशी बुद्धी आहे याचं सुद्धा भान प्रत्येकाने ठेवणं गरजेचं असतं. मराठी भाषेचा अभिजात दर्जा मिळाला याचा आपण गौरवानं ताठ मानेनं आणि ताठ छातीनं छाती ठोकून आपण सांगतो. परंतु ही भाषा आपण वापरत असताना, स्टेजवरून भाषा वापरत असताना, वर्तमानपत्रांना मुलाखती देत असताना या भाषेचा दर्जा आपल्याकडून ढासळला जात नाही ना, याची सुद्धा आपण प्रत्येकानं जबाबदारी घेणं तितकंच महत्वाचं आहे. एखादा मिळालेला सन्मान, एखादी मिळालेली मानमरातब, त्याचा वर्धिष्णू झालं पाहिजे, ते वाढलं पाहिजे, चंद्राच्या कोरीप्रमाणे वाढत वाढत गेलं पाहिजे. कोणत्याही बाबतीत कोणत्याही अपशब्दांचा वापर करून भारतीय संस्कृतीचा, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा कोणी अपमान करत असेल तर त्याच्यासारखा दुष्ट मनुष्य कोणी नाही. म्हणून भाषा वापरत असतानाही जपून वापरली पाहिजे. भाषा हे शस्त्र आहे, भाषा हे अस्त्र आहे, भाषा हे ब्रह्मास्त्र आहे. भाषा जपून वापरली पाहिजे, भाषा लीनतेतून निर्माण झाली पाहिजे.
भाषा हे हृदय परिवर्तनाचं माध्यम आहे. भाषा घर जाळू शकतं, भाषा घर पेटवू शकतं, भाषा घर निर्माण करू शकतं. म्हणून भाषा वापरत असताना, शब्द वापरत असताना जपून वापरावे. आम्हा घरी धन शब्दांची तरत नाही, शब्दांची सशस्त्रे यत्न करू, असं संत तुकारामांनी म्हणलेलं आहे. कोणत्याही तुमच्या हातात सुरा असेल, चाकू असेल, त्या चाकूचा किंवा सूर्याचा काही दोष नसतो. त्यानं कोणाचा गळा कापला तर त्या गळा कापणाऱ्याच्या हातात चाकू जातो, तो सुरा जातो, ज्या हातामध्ये जातो त्या हाताच्या मागे तो मेंदू आहे, तो जसा विचार करतो तसा त्या सूर्याकडून त्याची कृती होत असते. सुरा हा निर्दोष असतो, चाकू हा निर्दोष असतो. दोष वापरणाऱ्याकडे जातो, मान वापरणाऱ्याकडे जातो. तुमच्या हातात असलेल्या चाकूचा वापर फळं कापण्यासाठी करायचा का कोणाचा गळा कापायचा हे आपल्यावर अवलंबून आहे. आणि जो सुसंस्कृत मनुष्य आहे तो कधीही अहिंसेचाच पुजारी असतो, तो सत्याचा पुजारी असतो, तो सेवेचा पुजारी असतो. त्याच्या हातून कधी वाईट अपशब्द तोंडून निघत नाही, कृती तर होतच नाही. या भाषेला मिळालेला सन्मान हा आपण जास्त जतन करूया, त्याच्यामध्ये भर घालण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी मला माझे विचार व्यक्त करण्याची संधी दिली याबद्दल मी धन्यवाद देतो संयोजकांना. थांबतो.
धन्यवाद साहेब. यानंतर आपल्या सुरेखाताई कटारिया थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करतील.
एखाद्या पारिजातकाच्या बीजानं जमिनीत रुजावं आणि उंच उंच गगनी भिडावं, तरी सुद्धा त्या पारिजातकाच्या बीजानं जमिनीची बांधिलकी सोडू नये. फुलाच्या ओंजळी भरभरून आपल्या मायभूमीला समर्पित कराव्यात आणि सारा परिसर मंगलमय आणि सुगंधमय करावा. असा सारा परिसर मंगलमय आणि सुगंधमय करणारे आपले कवी, आपले लेखक, मराठीचं जतन करणारे. शब्द पूजा, शब्द ईश्वर, शब्द हा तर ध्यास आहे, शब्द या सारस्वतांचा अल्पसा हुंकार आहे. भावनांचे दूत शब्द, भावनांचे दूत शब्द, भावनांचं संक्रमण करतात शब्द. अहो कधी कधी रडवतात शब्द, तर कधी कधी हसवतात शब्द, कधी कधी युद्धही पेटवतात शब्द. असा हा शब्द महिमा अपार.
या मराठीबद्दल, या अमृतमय भाषेबद्दल व्यक्त करण्यास अपुरे पडत नाही शब्द, अपुरे पडत नाही शब्द, अपुरे पडत नाही शब्द. धन्यवाद. हा आपल्या कॉर्पोरेशन घेतलेला हा कार्यक्रम आणि त्यानिमित्तानं आम्हा लेखकांचा, कवींचा केलेला गौरव, त्याबद्दल आम्ही ऋण निर्देश व्यक्त करतो. आभाराचा भार कशाला, आम्ही ऋणनिर्देश व्यक्त करतो. आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली, आपण सर्वांनी ऐकलं. आमचे पवार सर, माडगुळकर सर, सगळे आपले हे सहकारी लोक या ठिकाणी आहेत. सर्वांचं खूप खूप अभिनंदन करते आणि या ठिकाणी थांबते. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. अतिशय सुंदर आपण थोडक्यात मनोगत व्यक्त केले. या ठिकाणी माजी नगरसेवक मारुतीजी भापकर साहेब उपस्थित, यांना विनंती कृपया आपण मंचावर यायचं आहे. त्याचप्रमाणे दिव्यांग सोशल फाउंडेशनचे सन्माननीय परेशजी गांधी साहेब यांनाही विनंती कृपया आपण मंचावर यायचं आहे. कुंभार मॅडम आपणासही विनंती कृपया आपण मंचावर यायचं आहे. आपण प्राथमिक स्वरूपात सन्मान करणार आहोत. मारुतीजी भापकर साहेब आपला विनंती कृपया मंचावर यावं. परेशजी गांधी आपणासही विनंती कृपया आपण मंचावर यावं. सर्वांचं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. स्टेजवरील सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. कोणाचे कोणाचे घ्यायचे, कसे घ्यायचे, कोणाकोणाचे घ्यायचे, कोणाकोणाचे घ्यायचे घ्यायचे
हॅलो.
कोणाचे जास्त घ्यायचे. या ठिकाणी सन्मान्य सोपानजी खुडे साहेब उपस्थित आहेत. आपण त्या मान्यवरांचं स्वागत करत आहोत. मी सर्वप्रथम सन्माननीय उपायुक्त अण्णासाहेब बोदडे यांना विनंती करतो की ख्यातनाम साहित्यिक सोपानजी खुडे साहेब यांचा आपण या ठिकाणी सन्मान करावा. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. हा सन्मान आपला सर्वांचा आहे आणि या पिंपरी चिंचवडच्या लौकिकामध्ये निश्चितच भर पाडण्याची कामगिरी हे सर्व साहित्यिक मंडळी करत आहेत. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. त्यानंतर पुढील सन्मानार्थी सुरेखा कटारिया मॅडम यांना विनंती करतो, कृपया आपला सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावर यायचे. आपला सन्मान सन्माननीय विशेष अधिकारी किरणजी गायकवाड साहेब यांच्या हस्ते सन्मान. कुंभार मॅडम आपणासही विनंती कृपया मंचावर यायचे.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या कार्यकारी अभियंता अनुश्री कुंभार मॅडम यांच्या हस्ते सुरेखाताई कटारिया यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. सर्वांना पुन्हा एकदा विनंती, प्रत्येक सन्मानाच्या वेळेस आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. असं म्हणतात एका मिनिटानं एका टाळीने आठ सेकंदाचं आयुष्य वाढतं, त्या हिशोबाने आपण टाळ्या वाजवायच्या आहेत. त्यानंतर नंदकुमारजी मुरुडे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. आपला सन्मान सन्माननीय उपायुक्त अण्णासाहेब बोदडे यांच्या हस्ते संपन्न होईल. भारतीय संविधानाचं एक सुंदर पुस्तक देऊन हा सन्मान होत आहे. त्यानंतर पुढील सत्कारार्थी बाळकृष्ण माडगुळकर साहेब ज्यांचं मनोगत आत्ताच आपण ऐकलं, त्यांचाही सन्मान या ठिकाणी होईल. माजी नगर सदस्य मारुतीजी भापकर साहेबांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. शब्द म्हणजे शस्त्र असतं हे आताच आपण त्यांच्या मुखातून ऐकलेलं आहे. त्याचप्रमाणे संदीपजी राक्षे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. संदीपजी राक्षे यांचा या ठिकाणी सन्मान होईल. विशेष अधिकारी किरणजी गायकवाड साहेब यांच्या हस्ते हा सन्मान होत आहे. आणि विशेषतः म्हणजे डॉक्टरेट मिळवलेली, पी एच डी मिळवलेले डॉक्टर धनंजय भिसे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. मी अण्णासाहेब बोदडे त्याचप्रमाणे मारुतीजी भापकर साहेब यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. डॉक्टर भिसे यांच्या कुटुंबीय आलेले आहेत, त्यांना विनंती कृपया आपण त्वरित या मंचावर यायचं आहे. माझा रशियाचा प्रवास हे अतिशय सुंदर पुस्तक त्यांनी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर लिहिलेले आहे. त्याचप्रमाणे पूर्ण जीवनभर हे साहित्याचं कार्य करणारे डॉक्टर धनंजय भिसे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. त्यांचे कुटुंब देखील आलेले आहे हा सत्कार सोहळा पाहण्यासाठी. अनुश्री कुंभार मॅडम यांच्या हस्ते, त्याचप्रमाणे अण्णासाहेब बोदळे साहेब यांच्या हस्ते देखील हा सन्मान होत आहे. सर्वांना विनंती, सह कुटुंब आलेल्या भिसे कुटुंबियांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. धन्यवाद भिसे साहेब. त्यानंतर अरुणजी बोराडे साहेब हे उपस्थित आहेत, ख्यातनाम साहित्यिक, त्यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे.
विशेष अधिकारी किरणजी गायकवाड साहेब, अण्णासाहेब बोदडे यांच्या देखील हस्ते हा सन्मान होत आहे. त्यांना एक भारतीय संविधानाचं सुंदर असं पुस्तक देऊन त्यांचा सन्मान होत आहे. त्या संविधानाच्या आधारे आपल्या देशाचा कारभार सर्व चालतो. त्यानंतर देवेंद्रजी गावंडे यांचा या ठिकाणी सन्मान होईल. त्यानंतर संदीपजी तापकीर यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. गड किल्ल्याचे अभ्यासक संदीपजी तापकीर यांचा या ठिकाणी सन्मान होईल.
स्वतःच नाव स्वतः सांगणं बरोबर नाही ना?
गड किल्ल्याचे गाडी अभ्यासक संदीपजी तापकीर यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. सन्माननीय कार्यकारी अभियंता अनुश्री कुंभार मॅडम, त्याचप्रमाणे उपायुक्त अण्णासाहेब बोदडे यांच्या शुभ हस्ते भारतीय संविधानाचं एक पुस्तक देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. बाकी सर्व मान्यवरांचं शब्दसुमनाने स्वागत करतो आणि अण्णासाहेब बोदडे यांना विनंती करतो की आपण मारुतीजी भापकर.
आणि ह्या संपूर्ण इथे ह्या परिसरामध्ये मग बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांचा जयंती महोत्सव जो विचार प्रबोधन पर्वाचा कार्यक्रम होत असतो, तो संविधान दिनाचा कार्यक्रम, असे वेगवेगळे जे कार्यक्रम होत असतात त्यामध्ये सातत्यानं या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ज्यांनी अगदी पहिल्यापासून सुरुवातीपासून तर आतापर्यंत ज्यांनी सक्रिय सहभाग घेतला, महापालिकेच्या सेवेत असताना देखील इथे पूर्ण वेळ देऊन लक्ष देऊन ज्यांनी काम केलं ते माझे सहकारी तुकाराम तात्या गायकवाड यांचा सन्मान या ठिकाणी विशेष सन्मान आपण करतो आहोत. येत्या एकतीस जानेवारीला ते सेवानिवृत्त होत आहेत आणि हा त्यांच्या कार्यकर्तृत्वासाठीचा हा सन्मान आहे की त्यांनी आपला या संपूर्ण कार्यक्रमामध्ये आज देखील त्यांना अनेक जबाबदाऱ्या ज्यावेळेस सोपवण्यात आल्या तर त्या त्यांनी अतिशय वेळेमध्ये त्या पूर्ण केल्या. मी तुकाराम तात्यांना विनंती करतो, माजी नगर सदस्य पॅन्थर लक्ष्मण गायकवाड यांचे बंधू तुकाराम तात्या गायकवाड यांचा सन्मान आपण या ठिकाणी करतो आहोत.
तुकाराम नावाचं एक वेगळं वैशिष्ट्य जे जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या बाबत बोललं जातं ते हे तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, हे ही ताकद तुकाराम या नावामध्ये आहे, अर्थात जगद्गुरु तुकाराम यांच्या नावामध्ये. परंतु तुकाराम आमचा असा आहे, तोही अतिशय विनम्रपणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सर्वच कामकाजांमध्ये सातत्यानं असतात आणि म्हणून त्यांचा आज या ठिकाणी समयोचित सन्मान करण्यात येतोय. आपल्या सगळ्यांना सुपरिचित असणारे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे लाडके उपायुक्त माननीय अण्णासाहेब बोदडे आणि विशेष कार्यकारी अधिकारी माझे मित्र किरणजी गायकवाड यांच्या सन्माननीय उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या हस्ते.
हा मराठी भाषा पंधरवडाचं औचित्य साधून हा शहरातील मराठी भाषेसाठी काम करणाऱ्या सर्व साहित्यिक आणि या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व मान्यवरांचा आपण सन्मान या ठिकाणी केलात. महापालिकेच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देखील मी या ठिकाणी व्यक्त करतो. मित्र हो, अभिजन आणि बहुजन ही लढाई सातत्याने सुरू असते, ती साहित्यामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळते. अभिजनांचं साहित्य संमेलन भरत असतं, तिथे असणारे सर्व साहित्यिक आणि बहुजनांचं, म्हणजे एकीकडे दोन प्रवाह आहेत, प्रतिगामी पुरोगामी, आपण वेगवेगळे शब्द त्याला वापरूया. विद्रोही साहित्य संमेलन देखील भरत असतं, पण हे दोन्ही प्रवाह या भारत देशामध्ये गुण्या गोविंदाने नांदतायत. कारण शेवटी विचारांची लढाई विचारांनी केली जावी असं सातत्याने विचारवंत आपल्याला सांग सांगून गेलेत आणि ही लढाई यापुढेही सुरू असेल, विचारांचं द्वंद्व यापुढे सुरू असेल, परंतु ही भाषा मराठी जी भाषा आहे, मराठी अभिजात जी भाषा आहे, जिला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, त्या भाषेच्या माध्यमातून आपण ही भाषा अधिक समृद्ध करण्यासाठी प्रयत्न करूया. ती भलेही अभिजनांची भाषा असेल, भलेही ती बहुजनांची भाषा असेल, ते अभिजनांचं साहित्य संमेलन असेल, भलेही ते विद्रोही साहित्य संमेलन असेल, या दोन्ही साहित्य संमेलनाच्या माध्यमातून या मराठी भाषेची घुसळण, वैचारिक घुसळण सातत्याने होत राहील आणि त्यातून जे जिज्ञासू रसिक आहेत, प्रेक्षक आहेत, वाचक आहेत, त्यांच्यापर्यंत या भाषेच्या माध्यमातून नवीन नवीन विचार, विचारमंथन पोहोचत राहील अशी मला खात्री वाटते. आणि या मराठी भाषेचा ह्या छोटेखानी कार्यक्रमाचा समारोप नारायणपुरींच्या कवितेने या ठिकाणी मी करतोय. आज बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान लिहिलं आणि त्या संविधानाचा हा हिरक महोत्सव, अमृत महोत्सव या ठिकाणी सुरू होतोय आणि ह्या अमृत महोत्सवाची हा महत्वाचं जे वर्ष आहे, सेवापूर्तीचं वर्ष आहे, त्या वर्षाचं औचित्य साधून आपण सांस्कृतिक कार्यक्रमाला आता सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी या मराठी भाषेच्या कार्यक्रमाच्या संदर्भातलं हे क्लोजिंगचं कविता आहे नारायणपुरींची.
भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम काळजाची तार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम काळजाची तार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. गुलामीने हाल हाल केले, मूक नायकाचे डोळे ओले. गुलामीने हाल हाल केले, मूक नायकाचे डोळे ओले. त्याचे मनूच्या छातीत भाले, भीम हत्ती सारे रान हाले. भीम विचाराला धार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. भीम रक्तात भक्तात आला, देव केले त्याला जाया केला. भीम रक्तात भक्तात आला, देव केले त्याला जाया केला. जाती पातीत कोंडले त्याला, नव्या मनूचा विषारी घाला. भीम मुक्तीच दार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. होते कलम कसाई लाख, भीम खोट्यांची करी तो राख. त्याने पाचर ठोकली अशी, साऱ्या वैऱ्यांना भीमाचा धाक. भीम जळता अंगार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम सूर्याची वात ग माय, जाळी अंधारी रात ग माय, भीम समतेचा हात ग माय, भीम ममतेची थाप ग माय. त्याचे लाख उपकार ग माय, लाख लाख उपकार ग माय. भीम निळाईच्या पार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. पुन्हा एकदा बाबासाहेबांच्या समतावादी विचारांचं आपण अनुसरण करूया आणि त्यांच्या त्यांनी दिलेला जो लढा आहे भारतीय संविधान निर्माण करण्यासाठी, त्या लढ्याचा आता निर्मितीचा संघर्ष आपण पाहणार आहोत. पुन्हा एकदा रसिक श्रोत्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, मान्यवरांचं देखील मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपण पुढच्या कार्यक्रमाला वळूया. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.